ज्येष्ठ साहित्यिक, लोकप्रिय ग्रामीण कथाकार द.मा. मिरासदार यांचं आज पुण्यात राहत्या घरी वार्धक्याने निधन झालं. ते ९५ वर्षांचे होते. ग्रामीण ढंगाच्या रसाळ वर्णनाच्या कथांसाठी द.मा. मिरासदार ओळखले जात. मराठी साहित्यात विनोदी साहित्याच्या समृद्ध परंपरेचे ते समर्थ पाईक होते. मिरासदारी, भुताचा जन्म, भोकरवाडीतील रसवंतीगृह, जावई बापूंच्या गोष्टी अशा अनेक पुस्तकातून ग्रामीण ढंगातल्या इरसाल व्यक्तिमत्वांना त्यांनी जिवंत केलं. महाराष्ट्राच्या घराघरात त्यांच्या या ग्राम्य कथा आणि त्यातील व्यक्तिमत्व लोकप्रिय झाली होती. व्यंकुची शिकवणी, माझ्या बापाची पेंड, शिवाजीचं हस्ताक्षर अशा त्यांच्या कथा प्रचंड गाजल्या. देशविदेशात त्यांनी ३,०००हून अधिक कथाकथनाचे कार्यक्रम करत लोकांना मनमुराद हसवलं.
सांगितलं तुला गुरुजींनी?
महाराष्ट्रातल्या सर्वाधिक लोकप्रिय कथाकथनकारांपैकी एक म्हणून ते ओळखले जात.
सांगितलं, पण नीट कळलं नाही मला. अच्छा, तू तर असा रड्या आहेस मध्या. पण सांगा ना. मी हट्टच धरला. अरे ग्रहण असं म्हणून बाबांनी जे डोळे मिटले ते बराच वेळ ते उघडलेच नाहीत. मला तर वाटलं बाबांना बहुतेक झोपच लागली का काय, म्हणून मी पुन्हा त्यांना हलवून जागं करायचा प्रयत्न केला तर त्यांनी पुन्हा डोळे उघडले. मी पुन्हा तो प्रश्न त्यांना विचारल्यावर मात्र ते जरा त्रासलेलेच दिसले. मला म्हणाले, अरे म्हणजे काय गंमत आहे माहितीये का, या प्रश्नासंबंधी हे जरा मतभेद आहेत. मतभेद म्हणजे? मी उत्सुकतेने विचारलं. तर मतभेद म्हणजे बाबांनी दोन्ही हात इकडे तिकडे फिरवून मला बराच वेळ काहीतरी दाखवलं असं, पण मला एक अक्षरही समजलं नाही.
साहित्य अकादमी, महाराष्ट्र राज्य वाङ्मय पुरस्कार अशा पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. पुण्यात झालेल्या ८३व्या साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. मातीतले लेखक म्हणून ते ओळखले जात. द.मा. यांच्या निधनाबद्दल साहित्यिक विश्वातून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही मिरासदारांना श्रद्धांजली वाहत त्यांचं निधन मराठी साहित्य जगताची मोठी हानी आहे असं म्हटलं आहे. आपल्या कथांमधून अस्सल गावरान मराठमोळा बाज साता समुद्रांपलीकडे नेणारे साहित्यिक म्हणून द.मा. मिरासदार यांची मिरासदारी अबाधित राहील अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि माजी केंद्रीय मंत्री आणि मिरासदार यांचे विद्यार्थी प्रकाश जावडेकर यांनीही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे.